काम करतो मी काल हजार किलोमीटरचा का प्रवास करून आलोय पण मी हे नाही विचार केला मी घरी बसणार मी दमलो असेल मी थकलो असेल माझा कार्यकर्त्यांनी पण आजपासून तेच ठरवायचंय की मी दमलोय रे अजून कुठं निवडणूक जाहीर झाली होई मी तुम्हाला आज तारीख सांगतो पंधरा जानेवारीच्या आत तुमची निवडणूक होणार एकतीस जरी सरकारने सांगितलं सुप्रीम कोर्टाने पण मी तुम्हाला सांगतो की पंधरा जानेवारीला तुमची निवडणूक लागणार म्हणजे तुमची आचारसंहिता कधी लागणार तेरा जानेवारीच्या जी, जी, दिवस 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 ला, तेरा डिसेंबरच्या हे तुम्ही समजून घ्या म्हणजे दिवस दिवसेंदिवस कमी होत चालले फॉर्म भरायला आणि त्याला चिन्ह मिळायला फक्त तुम्हाला सात ते आठ दिवसच मिळत आणि तेवढ्या वेळात तुम्हाला चार वेळ फिरायचे मी माझ्या